श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण होळीची माहिती आणली. तर आता 13 मार्चला होळी आहे, 13 मार्चला होळी आहे आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे फाल्गुन पौर्णिमेला होळी असते. आता पौर्णिमा यावेळी 2 दिवस आहे, तर हे लक्षात घ्या. आपल्याला होळी करायची 13 तारखेलाच करायची आणि ती 13 तारखेला गुरुवार आहे. तर गुरुवारी पौर्णिमा ही दुपारी 10:36 लागते. गुरुवारी पौर्णिमा दुपारी 10:36 लागते आणि शुक्रवारी ती 12:25 आहे. परंतु आपल्याला होळी ही 13 तारखेला गुरुवारीच करायची आहे, साजरी करायची आहे. कारण की होळीचा सण आपला संध्याकाळचा असतो आणि संध्याकाळी त्या दिवशी पौर्णिमा जी आहे ती 13 तारखेला आहे, म्हणून आपल्याला 13 तारखेला होळी साजरी करायची. आता होळी कशी साजरी करायची, तर होळी कशी करायची बघा. आपल्याला होळीचा असा हा जो सण आहे होळीचा वर्षाचा शेवटचा सण आहे, त्यामुळे आपण सगळे पुरणपोळी करून वर्षाची पण सांगता करतो, होळीचे पण आपण जे काही होळीला नैवेद्य असतो शक्यतो पुरणाचाच असतो आपल्याकडे. पुरण म्हणजे सगळं भरलेलं पूर्ण सारसंगीत असं आपल्या सणाचा अर्थ आहे. पुरणाचं नैवेद्य म्हटलं की, म्हणून आपण होळीला शक्यतो पुरण करतो. तर असो, तर त्यानंतर आपल्याला होळी कशी करायची, आता होळी कशी करायची, होळीचे पूजन कसं करायचं, होळी कशी पेटवायची, हे आता आजच्या व्हिडिओत आणलेली. अतिशय छोटीशी व्हिडिओ बनणार आहे, खूप मोठी नाही पण महत्त्वाची आहे. तर काय करायचं बघा, आता गावाकडे म्हणजे आता आमच्याकडे कसं असतं, मातीचे रस्ते असेल तर आता आमचं सध्या तर मातीचा रस्ता आहे, होतोय रस्ता सिमेंटचा, पण आता मातीचा रस्ता तर आम्ही थोडंसं त्याला खड्डा करतो. आता तुमच्याकडे सिमेंटचा रस्ता असेल तर खड्डा करू नका, डायरेक्ट तुम्ही गाईच्या गौऱ्याने हे करा, जास्ती गौऱ्या आणा. तर आम्ही थोडासा खड्डा करतो, त्याच्यामध्ये एक एरंड्याची दांडी रोवतो, अशी आपण करत असतो. म्हणजे एरंड्याची दांडी रवेल एवढा खड्डा करतो. एक खड्डा करायचा छोटासा, किंवा नसेल तर तुम्ही तुमच्या तिथे सिमेंटचा रस्ता जरी असेल तर थोडंसं शेणाने सारून घ्यायचं. तो पण आपण अंगण असं थोडंसं शेणाने सारून घ्यायचं, गाईच्या शेणाने सारून घ्यायचं. तर त्या खड्ड्यामध्ये किंवा ते तुम्ही तिथं होळी पेटवणार आहे तिथे 1 रुपयाचं नाणं टाका, अवतीभोवती रांगोळी काढा, अवतीभोवती छान काय म्हणतात त्याला, रंगीत रांगोळी काढा आणि तो एरंड्याचा दांडा त्या खड्ड्यात किंवा त्या गौऱ्यांच्या मध्ये ठेवा आणि त्याच्या भोवती सर्व गौऱ्या लावा, गाईच्या शेणाच्या गौऱ्या लावायच्या छानपैकी असं. त्याच्यामध्ये आणखी त्या दांड्याला वरती गुढीपाडव्याला आपण जे काही गाठीकडे आणतो ते लावा. त्यानंतर होळीला हार, फुलांचा हार आणा आणि बाकीचे तुमच्या याच्यानुसार तुम्हाला जे काही आणायचं ते तुम्ही आणू शकता. महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या मी सांगते. मग तुम्हाला प्रदोष काळ 48 मिनिटाचा असतो. दिवस मावळायच्या अगोदरचे 24 मिनिटं आणि दिवस मावळल्यानंतरचे 24 मिनिटं असा हा 48 मिनिटं प्रदोष काळ असतो. तर त्या काळात खरं पेटवायची असते, पण त्या काळात पेटवणं होतं नाही होत, शक्यता कमीच आहे. तर होळी संध्याकाळी पेटवायची. पण मग पेटवायची कशी आता ते बघायचं. तर काय करायचं, आता आपण होळीचं सगळं सेटअप करून ठेवलेलं आहे. एरंडाचा दांडा लावला आहे, त्याच्या भोवती आपण गौऱ्या लावलेल्या आहे, त्यानंतर वरती गाठी कडे लावले आहे, फुलांचा हार घातलेला आहे. जे काय आपल्याला करायचं ते होळीचं सगळं सेटअप करून ठेवलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला रांगोळी वगैरे पण काढून झालेली आपल्या चालू. त्यानंतर आपल्याला आता पूजा करायची होळीची, होळी आपल्याला पेटवायची. तर मग काय करायचं, आपण दक्षिणेकडे तोंड करून बसायचं. एकानेच संकल्प करायचा, सगळ्यांनी नाही करायचा, एकानेच करायचा. हातात थोडं पाणी घ्यायचं, हळदी कुंकू अक्षता घ्यायचं, एक फूल घ्यायचं आणि होळीला सांगायचं की अशा असं आता सांगायचं की आज फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी, होळीच्या दिवशी आज मी असा संकल्प करते की माझ्याकडनं तुझी सेवा करून घे. आणि जे काय असेल ते सांगायचं की माझ्यामधले जे काय अवगुण आहे, दुर्गुण आहे, हे त्या तुझ्या होळीमध्ये जळून जाऊ दे. आणि जे काय असेल ते तुम्ही त्याच्यामध्ये सांगायचं. म्हणजे तुमचे काही दुःख वगैरे असेल ते तुम्ही तिला सांगायचं की ते माझे या होळीमध्ये नष्ट होऊ दे असं सांगायचं तिला संकल्पात. आणि मग आपण नंतर तो संकल्प होळीच्या बाजूला सोडायचा. आणि मग नंतर आपण जे काही तुम्ही स्वयंपाक केलेला असेल तो नैवेद्य असेल तर ते घेऊन यायचं. आणि हे बघा काय म्हणतात त्याला, निरंजनी लावायची, अगरबत्त्या लावायच्या, निरंजनी लावायची. निरंजनी तुम्ही तुपाची लावा किंवा तेलाची लावा. पहिले तुम्ही दिवा लावायचा, दिवा लावून मग तुम्ही संकल्प करायचा आहे. सॉरी, संकल्पाच्या अगोदर मी दिवा लावायचं सांगायचं विसरले, पण संकल्प करण्याच्या अगोदर दिवा लावा, कारण की संकल्प असेल, कुठली पूजा असेल, दिव्याशिवाय आपले व्यर्थ आहे. मग ते झालं, दिवा लाव झाला, मग संकल्प झाला. मग नंतर काय करायचं, होळीच्या भोवती आपल्याला 3 किंवा 7 प्रदक्षिणा पाण्याने मारायच्या. पाणी टाकत जायचं. आता तुम्ही करता ना तसं पाणी टाकत टाकत प्रदक्षिणा करता, तर आम्ही 3 करतो, कोणी 7 करता, आपल्या आपल्या पद्धतीचे असतात ते. तर मग प्रदक्षिणा करायचे आणि त्यानंतर होळीला जो काही तुम्ही नैवेद्य आणला असेल तर त्याचे नैवेद्य द्यायचं आपल्याला. पंचोपचार पूजन करायचं पहिले होळीचं, हळदी धूप दीप द्यायचं, हळदी कुंकू अक्षदा फूल व्हायचं. त्यानंतर तिला नैवेद्य दाखवायचं. आपण जसं देवांना नैवेद्य देतो तसंच तिला पण नैवेद्य द्यायचा. म्हणजे त्याच्या खाली पाण्याने भरलेला भरीव चौकोन करा, त्याच्यावर नैवेद्य ठेवा, त्याला 3 वेळा गायत्री मंत्राने पाणी फिरवा. आणि आपण जसं नैवेद्य देतो देवांना, ओम प्राणाय सोम अपानाय सोम व्यानाय सोम उदानाय सोम समानाय सोम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वा, असं 5 वेळा जेवू घालण्याची कृती करायची आणि बोलायचं.
आणि नंतर ब्रह्मणामृतत्वाचं ओम नंतर म्हणायचं ओम नमो होलिकाय नमः नैवेद्यम समर्पयामी असं म्हणायचं. पाणी सोडायचं आणि तो जे नैवेद्य आहे तो होळीमध्ये सोडून द्यायचा. असं आपल्याला होळीला नैवेद्य द्यायचा. होळीला नैवेद्य द्यायचा, होळीला हात जोडून मनपूर्वक नमस्कार करायचा आणि सांगायचं होळीला की माझ्यामधले जे काही दुर्गुण आहे, राग द्वेष मत्सर, हे जे आपल्यामधले राग द्वेष मत्सर हे जे दुर्गुण असतात हे माझे निघून जाऊ दे किंवा तुझ्यात दहन होऊ दे. आणि जे काय आपले तुमचे जे काय तुमचे प्रश्न असेल म्हणजे अडचणी असेल तर ह्या काही म्हणजे आपण म्हटलं करणे बाधा आहे, कुठली बाधा आहे, जी काही बाधा असेल, बाधा यासाठी जास्त गरजेचं आहे बोलणं की जे काही बाधा आहे ती याच्यामध्ये जळून जाऊ दे, मला चांगलं कर वगैरे असं जे काही तुम्हाला सांगायचं ते सांगायचं, असं सांगायचं आपल्या होळीला. कारण की होळीमध्ये ना जेव्हा आपलं कुठली पण बाधा बघा, आपण कुठली बाधा करायची असली म्हणजे बाधा घालायची असली तर होळीचा दिवस खूप चांगला आहे. या दिवशी तुम्ही शाबरी मंत्र, शाबरी कवच तर हे सगळे वाचले ना तर तुमच्यामधले जी काही बाहेरची बाधा असेल, करणी बाधा असेल, सगळ्या निघून जातात. कारण की ह्या दिवशीची केलेली सेवा आहे ना खूप पॉवरफुल सेवा असते. जसं काय बघा आपल्याला माहिती का 365 दिवस आहे, वर्षाचे 365 दिवस आहे, तर 365 रात्री असतात. तर 365 रात्रीमध्ये 4 रात्री महारात्री असतात. जशी दिवाळीची रात्र, त्यानंतर होळीची रात्र, त्यानंतर शिवरात्रीची रात्र आणि मग कृष्ण जन्माष्टमीची रात्र, या महारात्री आहे. या दिवशी तुम्ही कुठलीही सेवा केली तर पॉवरफुल असते आणि ती तुम्ही जी काही कामासाठी कराल ना ते काम तुमचं होतं म्हणून. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी जर आपण कुठली बाधा निघण्यासाठी जर केलं ना तर आपली बाधा निघत असते. समजा तुम्हाला करणे बाधा असेल, कुठली बाधा असेल, कुठली बाधा असेल तर ह्या दिवशी तुम्ही त्याच्यावर उपाय करण्यासाठी जर जो काही सेवा कराल ना तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. म्हणून आपल्याला ह्या दिवशी जर करायचं असेल तर आपण ते करा. त्यानंतर इतर सुद्धा आपल्याला कुठली पण सेवा करायची असेल तर आपण ह्या दिवशी करायची, जास्त पॉवरफुल होतात आपल्या सेवा, पॉवरफुल होतात, आपल्या सेवेमध्ये पॉवर येतो. मग नंतर आपण कधी पण जेव्हा आपण कुठल्या कामासाठी ती सेवा करतो ना तर आपले कामं लवकर होतात. आणि त्यातल्या त्यात आणखी दुग्ध शर्करा योग म्हणजे असं आहे की ह्या दिवशी ग्रहण पण आहे, जरी ते आपल्याकडे दिसणार नाहीये. मला काही एक कमेंट सॉरी एक व्हॉट्सअपला मेसेज होता आणि 2 कॉल पण आले होते ताई की होळीच्या दिवशी ग्रहण आहे तर काय करायचं, कधी आहे. तर मी पंचांग बघितलेलं नव्हतं, मी त्यांना सांगितलं मी पंचांग बघितलं नाही अजून, बघितलं का सांगेल, पण पंचांगमध्ये कुठलंही काही दिलेलं नाहीये होळीचं. दाते पंचांगमध्ये काही <coughs> दिलेलं नाही होळीचं, पण आता हे सांगतायत तर कदाचित त्यांच्याकडे असेल ते, पण दाते पंचांगमध्ये होळीचं काही दिलेलं नाही. कारण की आपल्या भारतात, सॉरी होळीचंच म्हणते, ग्रहणाचं काही दिलेलं नाही, कारण की आपल्या भारतात ते दिसणार नाहीये. परंतु दिसणार नाही म्हणजे नाही नसेलच असं काही नाही. जर अर्थात ते जर सांगता आहे त्या होळीच्या दिवशी ग्रहण आहे तर असू पण शकतं, पण पंचांगमध्ये दिलेलं नाही त्यामुळे मी असं कन्फर्म करत नाही. परंतु तरी सुद्धा आपल्याला काही हरकत नाही जर ग्रहण असेल त्या दिवशी किंवा नसेल. आपण एक पाळायचं की त्या दिवशी जे काही प्रेग्नंट महिला आहे त्यांनी काही कापायचं वगैरे जे काही आपण पाळतो त्या गोष्टी पाळा. जरी आपल्याला दिसणार नाही भारतात तरी त्याची जी काही ऊर्जा असणार आहे ती थोडीफार तरी आपल्यापर्यंत पोहोचतेच. त्यानंतर दुसरी गोष्ट, त्या दिवशी आपल्याला कुठले पण मंत्र स्तोत्र असेल तर त्या दिवशी आपण संध्याकाळी म्हणजेच होळी दहन झाल्यानंतर तुम्ही जेवण वगैरे झाल्यावर नंतर करा. कुठले पण मंत्र स्तोत्र असेल त्या दिवशी तुम्ही उजळून नक्की घ्या. जे काय तुमच्याकडे यंत्र असेल तर ते यंत्रावर पण तुम्ही एक एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणा, म्हणजे ते यंत्र सुद्धा तुमचे पॉवरफुल होतील. कारण की कसं असतं, ग्रहणामध्ये जर आपण कुठल्याही यंत्रावर पूजा नाही केली ना, मंत्र नाही बोलले ना, तर आपले यंत्र बाद होत असतात. म्हणून आपल्याला ग्रहणाच्या दिवशी कुठले पण यंत्र असेल तुमच्याकडे, वाहन यंत्र असेल, सौख्य पतिसौख्य यंत्र असेल, वास्तू यंत्र असेल किंवा कुठले यंत्र असेल, संरक्षण यंत्र असेल, तर सगळे यंत्र हातात घ्यायचे आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र त्याच्यावर बोलायचं, म्हणजे ते यंत्र पॉवरफुल होतात, मग तुम्हाला ते जास्त गुणकारी होतात. तर आपल्याला हे करायचं आहे त्या दिवशी. समजलं? आता होळीच्या दिवशी आपल्याला हे सगळं करायचं आहे आणि नंतर आपल्याला ते सगळं करून झाल्यानंतर ते मग आपण थोडा वेळ देवाजवळ ठेवून नंतर आपण ते आपल्या जवळ ठेवू शकतात. आपल्याला ह्या गोष्टी करायच्या. फक्त त्या दिवशी रात्रीच्या दिवशी देवांना हात लावायचा नाही, कारण की कसं असतं ग्रहणात आपण देवांना हात लावत नाही. आता ग्रहण याच्यामध्ये दिलेलं नाहीये, परत सांगते, दाते पंचांगमध्ये दिलेलं नाहीये, परंतु हे आता मी पण बघितले एक दोन व्हिडिओ तर ग्रहण सांगताय, तर असू शकतं त्यांच्याकडे दुसरं काही कुठलं पंचांग असेल तर त्यात असेल तर ठीक आहे, असेल नसेल पण आपण मग एवढं पाळून घ्यायचं. म्हणजे असेल तरी आपला फायदाच आहे, नसेल तरी आपला फायदाच आहे. असे पण आपल्याला त्या दिवशी होळीच्या दिवशी आहे आणि ती महारात्रच आहे, या दिवशी आपण केलेली सेवा अशी पण पॉवरफुलच राहणार आहे. त्यातल्या त्यात जर ग्रहण असेल तर अजून पॉवरफुल होईल. म्हणून आपण त्या दिवशी आवर्जून कुठली पण सेवा असेल, तुमचे मंत्र स्तोत्र असेल त्या दिवशी उजळून घ्या. आणि एखाद्या तुम्हाला बाधेसाठी जर करायचे असेल, समजा तुम्हाला करणी बाधा आहे, त्याच्यासाठी आम्ही सांगितलं की शाबरी मंत्र तुम्ही जास्तीत जास्त जपा. त्या दिवशी तुम्ही जर तो शाबरी मंत्र जपला, नवनाथ पाठ केला किंवा नवनाथांचा जे काही शाबरी कवच आहे ते जर जास्तीत जास्त वाचलं तर तुमची बाधा लवकर निघून जाईल किंवा ती पूर्णपणे पण जाऊ शकते. ते आपल्या बाधेवर आहे तसं पण म्हणून सांगते की त्या दिवशी खूप पॉवरफुल सेवा असते, तर ती आपण अवश्य करायची. बाधा निघण्यासाठी करा किंवा तुम्हाला काही त्याच्यातून पॉवर पाहिजे, म्हणजे तुमच्या सेवेला पॉवर पाहिजे असेल तर त्याच्यासाठी करा, पण ही सेवा आपण या दिवशी अवश्य करायची. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.